नमस्कार, Amogh Foodsमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत रवा केक. अयंगर बेकरीसारखा छान रवा केक बनवलेला आहे आणि आता आपण त्याचं साहित्य बघूया. तर इथे मी 1 कप बारीक रवा घेतलेला आहे, तो आपण चाळून घेणार आहोत. रवा व्यवस्थित चाळून घ्यायचा आहे. याच्यामध्येच आपण आता पिठी साखर घेतो आहे. अर्धा कप पिठी साखर घेतली आहे. रवा आपण 250 ml कपने मापून घेतलेला आहे. अर्धा कप पिठी साखर घेऊन हे व्यवस्थित चाळून घ्यायचे. याला गुठळ्या असतील तर आपण या मोडून घ्यायचे. आणि याच्यामध्ये आता पाव कप दही घालते. दही आंबट घ्यायचं नाही आहे, नॉर्मल दही घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये त्याच मापाने पाव कप तेल घेते. हे सनफ्लॉवर ऑइल घेतलेलं आहे. आणि इथे 1 टेबलस्पून अमूल Butter घालते. येथे मी अर्धा कप नॉर्मल दूध घेतलेलं आहे. हे आपण घालून मी मिश्रण तयार करायचे आहे. आता इथे पूर्ण अर्धा कप दूध मी घेतलेलं आहे. एवढ्या 1 कप रव्यासाठी अर्धा कप दूध एकदम परफेक्ट झालेलं आहे. आणि आपण हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून 10 ते 15 मिनटं बाजूला ठेवायचं आहे. तर हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. 10 मिनटं आपण बाजूला ठेवूया आणि तोपर्यंत आपण बाकीचं तयारी करून घेऊया. तर इथे मी एक पातेलं ठेवलेलं आहे गॅसवर. गॅस चालू केलेला आहे. पातेलं गरम करायला ठेवलं आहे. त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवलं आहे आणि वरती झाकण ठेवून हे गरम करायला ठेवायचं आहे. त्याचबरोबर आपण इथे केक टीनला तेल लावून घ्यायचे आहे. आता माझ्याकडे बटर पेपर आहे, मी याला बटर पेपर लावणार आहे. तर बटर पेपर नसेल तर तेल लावून त्याच्यावर सुका मैदा घालून तो आपण काढून घ्यायचा आहे. सगळ्या बाजूला सुका मैदा लावायचा आहे. तर इथे आता मी बटर पेपर लावून त्याच्यावरही तेल लावून घेते आणि त्याच्या साईडलाही मी बटर पेपर लावणार आहे. मला टीन थोडासा छोटा वाटतो आहे, जर केक जास्त फुलला तर तो बाहेर येऊ नये म्हणून मी साईडनेही त्याला बटर पेपर लावते. तर अशा प्रकारे तयारी करून घ्यायची आहे. आणि आता आपण मिक्सचर जे तयार करून ठेवलेलं आहे ते बघूया. याच्यामध्ये आता मी 1 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घालते, 1 टीस्पून बेकिंग पावडर घालते, अर्धा टीस्पून बेकिंग सोडा घालते आणि 1 टीस्पून व्हॅनिला इसेन्स घालते. आता हे सगळं साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं छान फेटून झालेलं आहे. हे आपण केक टीनमध्ये काढून घेऊया. आता हे केक टीन आहे, याला आपण थोडंसं टॅप करायचं आहे आणि गरम करायला ठेवलेल्या पातेल्यामध्ये आपण हे ठेवून द्यायचं आहे आणि 20 ते 25 मिनटं बेक करायचं आहे. पहिला 5 मिनटं आपण गॅस मोठा ठेवायचा आहे आणि नंतर बारीक गॅसवर आपण हा बेक करून घ्यायचा आहे. ते इथे 25 मिनटं झालेली आहेत आणि आपण आता या सुरीच्या साहाय्याने बघूया. तर सुरीला कुठेही केकचं मिश्रण लागलेलं नाही आहे. आपला केक तयार आहे. हा काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. इथे केक काढून घेतलेला आहे. छान असा स्पॉन्जी केक तयार आहे. मस्त सॉफ्ट असा केक तयार झालेला आहे. नक्की करून बघा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.